राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी आज शालेय अभ्यासक्रमातील मनुस्मृती श्लोकांच्या समाविष्ट विरोधात महाड येथे मनुस्मृती दहन आंदोलन केले मात्र या आंदोलकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो असलेले पोस्टर फाडल्याने दिवसभरात संतप्त प्रतिक्रिया उमटल्या राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिंदे शिवसेना गटाच्या कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे ही चूक लक्षात येताच आव्हाड याने झालेल्या चुकीबद्दल माफी मागितली आहे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस ला जाती धर्माला जन्म घालणाऱ्या चातुर्वनाला जन्म घालणाऱ्या समाजातल्या स्त्रियांविषयी अतिशय गलिच्छ लिखाण करणाऱ्या मनुस्मृतीचे दहन केले त्या मनुस्मृतीच्या काही श्लोकांचा समावेश महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि त्याचं अधिकृतरित्या समर्थन श्री केसरकर शिक्षण मंत्री यांनी केले त्याच्याविरुद्ध आम्ही मनुस्मृती दहन करण्याचा कार्यक्रम महाड येथे जिथे बाबासाहेबांनीच दहन केलं होतं तिथे गेले हे करत असताना रागाच्या भरात अनावधाननी माझ्याकडनं आणि काही कार्यकर्त्यांकडनं मनुस्मृतीवरती दिस दिलेलं दिसल्यामुळे पोस्टर फाडण्यात आलं ज्याच्यावरती बाबासाहेबांचा फोटो होता त्याने मुळीच मुद्दामन केलं नाही रागाच्या भरात मनुस्मृतीवरती रागाच्या भरात हे सगळं घडलं आणि मी त्याबद्दल उघडपणाने माफी मागतो मी त्याच्यात उघडपणाने म्हटलं आहे की मी लीन होऊन नतमस्तक होऊन ह्या प्रकरणाबद्दल कार्यकर्त्यांकडनं माझ्याकडनं झालेल्या चुकीबद्दल माफी मागतो आणि खरोखरच मला वाईट वाटत त्यांबासाहेबांना आयुष्यभर बाप मानणारा मी मानव मी कुठल्याही प्रकरणात बोलत असताना जयभीनशिवाय भाषण संपत नाही मी कुठल्याही भाषणात किंवा कधीही बोलताना बाबासाहेब हे माझे बाप आहे असं म्हटल्याशिवाय थांबत नाही मला कधी काही वाटत नाही त्यांना बाप म्हणतात त्या बापाचं पोस्टर माझ्या हातनं फाडलं जाणं किंवा त्याला त्यांचा फोटो फाडला गेला की नाही हे मला माहीत नाही पण तरी जे काय झालं असेल ना अत्यंत वेदनादायी आहे त्याबद्दल मी माफी मागितलेली आहे माफी मागतोय आणि माफी मागत राहीन माझ्या हातनं चूक झालेली आहे त्याच्याबद्दल जे काय राजकारण चालू आहे ते चालू आहे त्याच्याबद्दल मला काहीच बघायचं नाही म्हणजे राजकारण करतायत दुर्दैवाने ते मनुबद्दल बोलतच नाहीत त्यांना त्यामुळे त्यांना आंबेडकरांबद्दल किती प्रेम आहे डॉक्टर बाबासाहेबांबद्दल तेच दिसून आम्ही माझ्या हातनं हे घडलं की चुकच आहे पण मी बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी महाडला आलो होतो मनुसोटी जाळली आम्ही ते बाबासाहेबांना अभिप्रेत आहे ते केलं आम्ही त्याच्यात करता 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 एक चूक झाली